फक्त 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारची बारीक साईज मिरची पाहू शकता. 5000 राऊंड फिगर का? कोणती व्हेरायटी? तलवार नवतेच आहे. धन्यवाद. शरद भाऊ, ही किती गेली आपली? नऊ ते 63.
आपली 63.
6300 रुपये क्विंटल, 63, 6300 रुपये क्विंटल. नऊ तेच आहे नाही दादा?
नऊ तेच, नऊ तेच.
मिरची. चला, चांगली गेली. ओके. किती माल आणला होता आज?
आज चार पोते आणि.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
ओझरखेड.
धन्यवाद. तालुका दिंडोरी. 6300. 7900 रुपये क्विंटल शार्कोन मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 7900 रुपये क्विंटल. हे काय लेबल? 550 रुपये, 550 रुपये क्विंटल. हा माऊली.
वजन जास्त होतं म्हणून पानं काढली होती.
अच्छा, चला ठीक आहे. 550 रुपये क्विंटल अशा प्रकारची कोबी पाहू शकता. वीर ना?
संध्याकाळी.
वीर आहे का? वीर आहे का कोणती? वीर. 550 रुपये क्विंटल. नमस्कार. 880 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 880 रुपये क्विंटल. 880 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी. 1235 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोबी. 1235 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल धरायला आहे कोबी. 1235 रुपये क्विंटल. माऊली, किती गोणे आणले होते आज?
आज आहे तरी
किती? 50?
34 गोणे.
34 गोण्या. काय भाव गेली आज कोबी?
आज एक 14 झालाय वक्काला.
1400 रुपये क्विंटल.
आणि एक 1700 रुपये झाला.
1700 आणि 1400. 1700 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी?
युरो 2 आणि वीर 300.
1700 जी गेली ती ती कोणती?
युरो 2 आहे.
02. माल कुठं आहे तो?
हा वीर 300.
हां, 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चला ठीक आहे. थोडा माल बघू का? व्हाईट आहे का दादा? सफेद आहे का लाल आहे?
लाल आहे.
3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा लाल शेंगदाणे पाहू शकता. भुईमुग शेंगा मित्रांनो. चांगला सुकेल माल आहे हो तुमचा. थोडा वल्ला आहे नाही का? 3000 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. 3400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3400 रुपये क्विंटल.
4000 गेली.
4300 रुपये क्विंटल.
25, 26, 27, 28, 3000.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घ्या, शिवून घ्या. घ्या घ्या. हा किती गेला? 8950. कोणती व्हेरायटी? मोरलेटा. धन्यवाद दादा. 8950 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. नाही, ठीक.
नाही, 8700 का नाही.
8950. 12,000 रुपये. हा गेला का हो 12? अच्छा, 12,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 12,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे घेवडा. थोडा माल बघू द्या काका, शिवा तुम्ही. 12,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 12,500. ठीक आहे, ठीक आहे, सॉरी, 12,500. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. आवक पाहू शकता. 1000 रुपयापासून ते 4000 रुपयापर्यंत क्विंटल अद्रकचे बाजारभाव. काय भाव गेला? 9797. 10,800 रुपये क्विंटल कुरमुरा माल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ए मला पण एक लागत रे दादा.
9,000 रुपये क्विंटल.
497.
नाही काय हरकत. नमस्कार, किती माल आणला होता आज वालपापडी? काय भाव गेला? किती आहे? 700 आहे ना? 97. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सासगाव.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा, धन्यवाद. घ्या. 1500 रुपये शेकडा मेथी अशा प्रकारचा माल पाहू शकता. जुडी जरा लहान आहे मित्रांनो, माल फ्रेश आहे. 1500 रुपये शेकडा. 1805 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 1805 रुपये शेकडा मेथी. 2220 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो.
बोला ना, बोला ना.
अरे अरे, कुठे भुंड्या गाव सिटी?
काय रे, कॅन्सल केली का?
2220 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
बरं, ते पण.
मेथी 2220 रुपये शेकडा.
नाही, नाही, असं नाही. तू आठ.
800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 800 रुपये शेकडा. अशा प्रकारची काळी आहे, माल पाहू शकता. 800 रुपये शेकडा. 3000 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. जुडी मोठी बांधलेली आहे. 3000 रुपये शेकडा शेपू, 3000 रुपये शेकडा सुकलेला माल आहे. 3200 गेला फक्त. अच्छा, 3200 रुपये शेकडा कांदा पात अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडा सुकेल आहे का हो म्हणून. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दरेगाव.
तुम्ही दरेगावचे का? तालुका?
चांदवड.
निफाड.
चांदवड जिल्हा नाशिक.
चांदवड, चांदवडचे आता. अच्छा, 3200 रुपये शेकडा. हा, असा निबर आहे ना, त्याच्यामुळे नाही काय गरज नाही. आता काय कमी भाव गेलेला आहे तरी दाखवत आहे ना, दाखवून देऊ. 3800 गेले नाही?
हो.
3800 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 3800 रुपये शेकडा कांदा पात. 5350 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कांदापात. 5350 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे कांदापात. 1 किलोपर्यंत जुडी. हा माऊली, काय भाव गेला? 5350. 50 आहे का? किती कांदा आणला होता आज? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? चांदवडहून आले. धन्यवाद. 5350. 805 गेली फक्त ही? 805 रुपये शेकडा माती लागलेला माल आहे. काडी नरम आहे ना? 805 रुपये शेकडा अशा प्रकारचा थोडा पिवळा पडलेला माल आहे. 805 रुपये शेकडा. 805 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. मालव आहे का दादा? अशोक आहे? मालव कोथिंबीर 1800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1800 रुपये शेकडा मालव कोथिंबीर. 2905 रुपये शेकडा अशा प्रकारचे कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2905 रुपये शेकडा. 2905 रुपये शेकडा. 3300 रुपये शेकडा मालव कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3300 रुपये शेकडा. 3300.
4155 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 4155 रुपये शेकडा कोथिंबीर.